नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश भोसले सेकंड होम प्रॉपर्टीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आहोत आज छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर पश्चिम येथे. खूप सुंदर असा परिसर आणि आपण इथे पाहणार आहोत एक गार्डन फेसिंग फ्लॅट आणि सी फेसिंग फ्लॅट. याचं जे पजेशन आहे ना, ते आहे डिसेंबर दोन हजार चोवीस. तर अधिक वेळ न घालवता थेट जाऊया प्रॉपर्टीवरती आणि प्रॉपर्टी आवडली आणि घ्यायची असेल तर नक्की मित्रांनो मला तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज पार्कजवळ दादर पश्चिम येथे हा फ्लॅट आहे. चोवीसशे स्क्वेअर फीट, दोन हजार चारशे स्क्वेअर फीट, सी व्ह्यू, अप्रतिम असा सी व्ह्यू तुम्हाला ह्या फ्लॅटमधून बघायला मिळतो. खूपच फ्रेश हवा इथे आहे आणि नारळीबाग दिसते. आपण जर दादरकर असाल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला हा एरिया ठाऊक असेल. आणि हा अथांग समुद्र किनारा दिसतो आपल्याला आणि येथे बाल्कनी आहे पूर्ण मोठीच्या मोठी ऐसपैस आणि येथे तुम्हाला गार्डन व्ह्यू पूर्णपणे मिळून जातो. फ्लॅटबद्दल थोडंसं जाणून घेऊया. चोवीसशे स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. साधारण अकरा पॉईंट पाच, साडे अकरा फुटाची हाईट येथे, एक स्पेशियस हाईट आहे. आणि बघा ना, हा संपूर्ण स्पेशियस फ्लॅट आहे. इथे तुम्ही three B H K, four B H K तुमच्या फॅमिलीच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही इथे करू शकता. आणि हा व्ह्यू खूपच एकदम मनाला भावेल असा व्ह्यू आहे. हा हा मिळून जातो तुम्हाला इथून. टोटल चोवीसशे स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे आणि याच्याबद्दल अजून थोडीशी माहिती घेऊया. इथे तुम्ही आला, इथून एंट्रन्स आहे आणि इथे तुम्हाला मिळतात त्या तीन लिफ्ट. इथे राईट साईडला तुम्हाला स्टेअरकेज आहे. इथून आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर वन, टू आणि थ्री अशा तीन लिफ्ट मिळतात. नियर पजेशन आहे. साधारण डिसेंबरपर्यंत, चोवीस डिसेंबरपर्यंत याचं पजेशन आहे. आणि येथे तुम्हाला सर्वंट वॉशरूम मिळतो. इथून फ्लॅट सुरू होतो. अगदीच पर फ्लोअर एक फ्लॅट, एका माळ्यावरती एक फ्लॅट आपल्याला इथे मिळतो. आणि असा सुंदर व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही दादर शिवाजी पार्क सारख्या एरियामध्ये इन्व्हेस्टमेंट बघत असाल एक स्पेशियस फ्लॅटची, three B H K, four B H K, तर नक्की मित्रांनो हे ऑप्शन तुमच्यासाठी खास आहे. आणि या फ्लॅटची जी किंमत आहे ती कोट केलेली आहे सोळा करोड रुपये ऑल इन्क्लुझिव्ह. आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन पार्किंग तुम्हाला मिळून जातात. तर नक्कीच मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमची इच्छा असेल छत्रपती शिवाजी महाराज पार्कजवळ एक जबरदस्त ब्युटिफुल सुंदर सी फेसिंग आणि गार्डन फेसिंग फ्लॅट घ्यायचा, तर मला खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि हा स्पेशियस फ्लॅट तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.